श्रेयस बेटा उठ, सकाळ झाली, उठा.
मम्मा, काय झाली? मी टीव्ही बघू?
आता नको बाळ, सकाळ सकाळी कुठे टीव्ही? आता तुला स्कूलला जायचंय. दुपारी स्कूलमधनं आलास ना मग टीव्ही बघ.
मम्मा, मी स्कूलमध्ये आलो, मी टीव्ही बघू?
आता नको बघू बाळ, आता तर स्कूलमधनं आलायस, आता जरासं जेव, जरासं झोप, संध्याकाळी उठल्यावर टीव्ही बघ, ठीक आहे?
हा. हा, ठीक आहे. मम्मा, मी संध्याकाळी झाली, मी टीव्ही बघू?
हम्म? अरे आता तुला ट्युशनला जायचंय, तुला अभ्यास करायचा आहे, तू रात्री टीव्ही बघ.
हा
हा.
हा. मम्मा, टीव्ही बघू?
अरे आता रात्र झाले, आता तुला जीजी करायची आहे, सकाळी उठून परत स्कूल आहे, मग आता तू झोप, ठीक आहे?
ए, मी गती टीव्ही बघू.
哎呦我的妈！